महाराष्ट्र शासनाअंतर्गत police bharti 2025 राबवण्यासाठी पाहू शकता 15,000पेक्षा जास्त जागांसाठीची ही पदभरती प्रक्रिया राबवण्यासाठी शासन निर्णय अगोदर जाहीर करण्यात आला होता, म्हणजे शासनामार्फत मंजुरी ही प्राप्त झाली आहे. आता कोणत्याही दिवशी कोणत्याही तारखेला याच महिन्याच्या जाहिरात जी आहे जिल्हानिहाय उपलब्ध होऊ शकते. या अंतर्गत अहिल्यानगर जिल्ह्यासाठी किती जागा रिक्त आहेत याची आकडेवारी उपलब्ध झाली आहे. त्याचबरोबर पाहू शकता जी वयोमर्यादा जी आहे वयोमर्यादेमध्ये सूट देण्यात आली आहे. पुन्हा एकदा एक वेळेची संधी देण्यात आली आहे. या संदर्भात सुद्धा आकडेवारी माहिती आपल्याकडे उपलब्ध झाली आहे. तर या संदर्भात ज्या नवीन लेटेस्ट अपडेट आपल्याकडे प्राप्त झाले आहेत police bharti 2025 अंतर्गत, याबाबत एक आढावा आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊयात की कोणकोणत्या याच्यामध्ये किती जागा आहेत आणि कशा पद्धतीने ही प्रक्रिया राबवली जाणार आहे. या संदर्भात आपण या अगोदरसुद्धा अपडेट पाहिल्या होत्या, परंतु ही लेटेस्ट अपडेट आपल्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे. तर पाहूयात एकूण किती जागा यासाठीच्या उपलब्ध आहेत. या पद्धतीने पाहू शकता पोलीस दल कारागृहातील रिक्त पदांसाठी भरती प्रक्रियेचे जो निर्णय आहे हा या अगोदरच घेण्यात आला आहे. यामध्ये वयाची अट जी आहे हे शिथिल करण्यात आली आहे, म्हणजे एक वेळेची बाब जी आहे वय यामध्ये शिथिल झालं आहे. गृह विभागाने महाराष्ट्र पोलीस दल आणि कारागृह विभागातील रिक्त पदांसाठी भरती प्रक्रिया राबवण्याबाबत शासन निर्णय हा जाहीर केला आहे आणि त्यानुसार राज्यात 15,631 पदे ही भरली जाणार आहेत. वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांना भरतीसाठी अर्ज करता येणार आहे. यामध्ये पाहू शकता पोलीस शिपाई पदासाठीच्या 12,399, पोलीस शिपाई चालकसाठी 234, बँड्समनसाठी 25, सशस्त्र पोलीस शिपाई 2393, कारागृह शिपाई 480 अशा एकूण 15,361 जागा असतील आणि वेळापत्रक जे आहे हे लवकरच जाहीर केले जाणार आहे. ही भरती प्रक्रिया पारदर्शक राबवण्याची जबाबदारी पोलीस महासंचालक यांची असेल आणि भरती प्रक्रिया परीक्षा पद्धतीनुसार सविस्तर सूचना पोलीस महासंचालकांनी वेळापत्रक काढून पोलीस घटकांना द्याव्यात असे निर्देशही शासन निर्णयात दिले आहेत. लवकरच भरती प्रक्रियेचे वेळापत्रक जे आहे याच महिन्यामध्ये उपलब्ध होऊ शकतं. महत्त्वाचं म्हणजे ही भरती परीक्षेसाठी जी परीक्षा घेतली जाईल लेखी परीक्षा ही OMR आधारित असेल. भरती प्रक्रिया अधिक पारदर्शक करण्यासाठी काही महत्त्वाचे बदल करण्यात आले आहेत. यामध्ये नियम शिथिल करून ही प्रक्रिया घटक स्तरावरून राबवण्यात तसेच OMR आधारित लेखी परीक्षा घेण्यास मान्यता देण्यात आली आहे. यामध्ये पात्रता काय असेल आणि कुणासाठी किती शुल्क असेल तर पाहू शकता या भरतीसाठी उमेदवारांकडून परीक्षा शुल्क आकारले जाणार आहे.
खुल्या प्रवर्गातील उमेदवारांसाठी 400 रुपये शुल्क असेल तर मागास प्रवर्गातील उमेदवारांसाठी 350 रुपये शुल्क इतकं निश्चित करण्यात आलं आहे. या अंतर्गत राज्य सरकारने पोलीस भरतीला 100% मान्यता दिली असून त्यानुसार अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये 80 पदांसाठी भरती प्रक्रिया राबवण्यात येईल. परंतु याबाबत अद्याप कोणतेही आदेश प्राप्त नाही आहेत. आदेश प्राप्त झाल्यानंतर भरतीसाठी जाहिरात जी आहे ही प्रसिद्ध केली जाईल. आता ही जी आहे जाहिरात जी आहे ही आचारसंहितेपूर्वी, निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी येणार हे 100% फिक्स आहे. आता महत्त्वाचं म्हणजे वयोमर्यादा ओलांडल्याने पुन्हा एकदा संधी मिळणार आहे. पाहू शकता, राज्यातील पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या उमेदवारांसाठी एक दिलासादायक निर्णय घेण्यात आला आहे. वर्ष 2022 आणि 2023मध्ये ज्या उमेदवारांनी कमाल वयोमर्यादा ओलांडली होती त्यांना भरतीसाठी अर्ज करण्याची संधी देण्यात आली आहे. आता कोणाकोणाला संधी मिळणार आहे 2022-23मधील, तर याबाबतसुद्धा आपण डिटेलमध्ये जे व्हिडिओ सेशन आहे या अगोदर घेतलं होतं ते तुम्ही चेक करू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याकडे जे नवीन अपडेट प्राप्त झाले आहेत पोलीस भरतीबाबत, लवकरच जाहिरात जे आहे उपलब्ध होईल आणि इच्छुक आणि पात्र उमेदवार या भरती प्रक्रियेसाठी अर्ज करू शकतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाहू शकता, या भरती प्रक्रियेसाठी तुम्हाला जर खरोखरच यामध्ये स्थान मिळवायचं असेल तर या आत्तापासूनच, या अगोदरपासूनच तुमची तयारी जी आहे मैदानी असेल, लेखी असेल, तयारी करणं आवश्यक आहे. या पदभरती संदर्भात पुढच्या महत्त्वाच्या अपडेट आपल्याकडे लवकरच प्राप्त होतील. तर या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट माहिती मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.